रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं किंवा मुलांच्या टिफिनमध्ये काय बनवायचं काही समजत नाही आणि सारखं सारखं भाजी चपाती त्याच त्याच भाज्या बनवून किंवा मुलांना त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो, असं वाटतं वेगळं काहीतरी खावं. त्यावेळेस तुम्ही झटपट होणारा असा मुगडाळीचा चिला मुलांना बनवून देऊ शकतात. खूप पौष्टिक हेल्दी आहे, भरपूर सारे त्याच्यामध्ये आपण भाज्या टाकणार आहोत आणि कमी साहित्यात तयार होते, वेळसुद्धा खूप कमी लागतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे मूगडाळ लागणार आहे. तर मी इथे एक वाटी मूगडाळ दोन तास भिजवून घेतली आहे आणि मूगडाळ चांगली भिजली गेली हे पहा. तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल तर गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजवली तरीसुद्धा लगेचच मूगडाळ भिजली जाते. आता मूगडाळमधलं पाणी काढून टाकायचे आणि मिक्सरच्या भांड्यात हे मूगडाळ टाकून घेऊया. तर मी अगोदर अर्धी टाकून घेते, सर्वच एकदम फिरणार नाही मिक्सरमध्ये, त्यामुळे नंतर राहिलेले टाकून घेऊया. आता याच्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या तोडून टाकायचे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही ते मिरची कमी जास्त करू शकतात. तर मी ते चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. सात आठ लसूणच्या पाकळ्या टाकायचे, यामुळे ना खूप छान चव येते. आणि थोडी कोथिंबीर, कोथिंबीर तुम्ही वरून बारीक चिरून टाकली तरी चालेल. लागेल तसं पाणी टाकूया आणि हे मिश्रण बारीक करून घेऊया. तर हे पहा, मी एवढं हे मिश्रण फिरवून घेतले. आता राहिलेले सर्व मूगडाळ याच्यामध्ये टाकून घेऊया. तर राहिलेले सर्व मूगडाळ याच्यामध्ये टाकून हे सर्व परत एकदा बारीक करून घेतले. आता एका बाउलमध्ये हे मिश्रण बारीक केलेलं काढून घेऊया. कोथिंबीर टाकल्यामुळे याला छान हिरवा असा रंग आलाय पहा. तर अशा पद्धतीने हे वाटण करून घेतले. अगोदरच एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, आपण पुढे परत पाणी टाकणारच आहोत. तीन चमचे याच्यामध्ये बेसन पीठ टाकले आणि हा नाश्ता हेल्दी बनवण्यासाठी मी याच्यामध्ये दोन चमचे गव्हाचे पीठ टाकून घेतले. तुम्ही फक्त बेसन पीठ वापरलं तरी चालेल. बारीक चिरून गाजर एक घेतले, अर्धी शिमला मिरची आणि एक कांदा घेतलाय. तुमच्या आवडीच्या याच्यामध्ये भाज्या टाकू शकतात, बीन्स टाकू शकतात, बीट असं सर्व भाज्या टाकू शकतात. बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेतलाय. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. पाव चमचा जिरे टाकलेत. थोडीशी हळद टाकून घेऊया, पाव चमचा हळद टाकायची आहे. थोडा धना पावडर टाकून घेऊया आणि हे सर्व आता चांगलं मिक्स करून घेऊया. तर लागेल तसं आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण मीडियम असं भिजवून घ्यायचे. खूप घट्टही नको आहे आणि खूप पातळही नको आहे. तर पाणी न टाकता अगोदर हे सर्व असंच मिक्स करायचं, म्हणजे पिठाच्या किंवा बेसनच्या ज्या गुठळ्या झालेल्या असतात त्या मोकळ्या होतात. तर याच्यामध्ये मी गव्हाचं पीठसुद्धा ॲड केले. तुम्ही फक्त बेसन पीठ टाकलं किंवा थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपण भिजवून घेऊया.
तर किती इन्स्टंट हा मुगडाळीचा चिला होतो बनवून पहा तुम्ही. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घेऊया. सकाळी टिफिनसाठी भाजी वगैरे नसेल आणि काय बनवायचं तुम्हाला समजत नसेल ना, तर पटकन गरम पाण्यात ही मुगडाळ भिजायला टाकली तर लगेचच हा नाश्ता होऊन जातो. आणखीन थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते आणि परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपण भिजवून घेतले हे पहा. तर घट्ट ठेवायचं नाही, पातळच करायचे म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते पसरवता येईल. खूप पातळही नको, जेणेकरून आपण जेव्हा तव्यामध्ये पॅनमध्ये हे मिश्रण टाकणार त्यावेळेस व्यवस्थित आपल्याला पसरवायला यायला हवं. असं हे पीठ भिजवून घ्यायचे. आता तवा गरम करून घेऊया आणि त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे. तर हे पहा, अशी याची थिकनेस ठेवली. आता दोन चमचे हे मिश्रण तव्यामध्ये टाकून हलक्या हाताने पसरवून घेऊया. तर अलगद हाताने हे मिश्रण आपण पसरवून घेतले आणि गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला लहान मोठे जसा चिला बनवायचा आहे तसा तुम्ही बनवू शकतात. तर वरची साईड व्यवस्थित चांगली सुकली की समजून जायचं की खालच्या साईडने व्यवस्थित हा चिला भाजलेला आहे. तर थोडा वेळ असंच कमी गॅसवरती हे भाजून घ्यायचे. तर हे पहा, खालची साईड चांगली भाजली गेली आहे. तर सर्व कडा याच्या मोकळ्या करूया. तर छान याला खरपूस असा रंग आलाय पहा. तर पलटण्याच्या अगोदर याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊया, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली भाजली जाईल. आता आपण हा चिला पलटी करून घेऊया. वाव, पहा किती छान भाजला गेलाय. तर असंच कमी गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती हा चिला भाजून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित चांगला खमंग भाजला जातो आणि खायलासुद्धा छान लागतो. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर पटकन याला रंग येईल आणि आतमध्ये मिश्रण कच्चं राहील. त्यामुळे मीडियम गॅसवरती हा चिला चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर अलटीपलटी करून हा चिला छान खमंग असा मी भाजून घेतला आहे. तर सर्व बाजूंनी व्यवस्थित हा चिला भाजला गेला आहे. आता आपण काढून घेऊया. तर हे पहा किती छान भाजलेलं आहे. दिसायलाच एवढा भारी दिसतोय, खायलासुद्धा खूप छान लागतो. मुलांना तुम्ही सॉससोबत, दहीसोबत किंवा शेजवान चटणीसोबत देऊ शकतात, अप्रतिम लागतो खाण्यासाठी. तर पहिला इथे आपला चिला बनवून तयार आहे. आणि तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या टाकायच्या, जास्त काही भाज्या नसतील तर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे टाकून बनवला तरीसुद्धा खूप छान होतो हा चिला. तर अशा पद्धतीने आपण हा पहिला चिला बनवून घेतला आहे आणि छान भाजलेला आहे. तर आणखीन एक मी ते बनवून दाखवते. तर दुसरासुद्धा चिला आपण पॅनमध्ये म्हणजे तव्यामध्ये टाकून घेतला आहे. हा सुद्धा चिला खरपूस होईपर्यंत मीडियम गॅसवरती भाजून घेऊया.
तुम्ही याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्यासुद्धा टाकू शकतात. बारीक चिरून मेथी किंवा पालक टाकायची, तसासुद्धा नाश्ता खूप छान लागतो. तर खालची साईड व्यवस्थित भाजली आहे, वरच्या साईडला थोडंसं तेल लावून हा चिला पलटी करून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने सुद्धा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर हा सुद्धा चिला अलटीपलटी करून आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी नाश्त्यामध्ये किंवा टिफिनमध्ये त्याच त्याच भाज्या बनवून कंटाळा आला असेल तर तुम्ही सुद्धा असा वेगळा नवीन पदार्थ बनवून पहा. किती झटपट आहे बनवायला पाहिलं ना, आणि लगेचच बनवून तयार होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर झटपट आपल्या इथे मुगडाळीचा चिला बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा रोज रोज नाश्त्यामध्ये किंवा टिफिनमध्ये त्याच त्याच भाज्या बनवून कंटाळा आला असेल तर तुम्ही सुद्धा नवनवीन अशा रेसिपी ट्राय करू शकतात. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.